समर्थांचे प्राण्यावरील प्रेम. अनुराधा देशपांडे. आपण सर्वजण पाळीव प्राण्यांवर प्रेम करतो. कोणी मांजरावर प्रेम करतो, कोणी कुत्र्यावर प्रेम करतो, कोणी पक्षी पाळतात, त्यांना खायला देणे, पाणी देणे, घरटी, खोकी, कुऱ्हाडी, गोठे, तबेले तयार करून त्यांना आसरा देणे, औषध पाणी करणे अशी काळजी घेत असतात. काही जण तर हवामानानुसार त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कपडेही घालतात. प्रेमाने बोलले, अंगावरून सावकाश प्रेमाने हात फिरवला तर मुक्या प्राण्यांना सुद्धा प्रेमाचा स्पर्श समजत असतो. समर्थ पाळीव प्राण्यांवर प्रेम करीत असतच, परंतु जंगली श्वापदांबरोबर सुद्धा निर्भयपणे वावरत असत. परळीला त्यांनी एक बोका पाळला होता. त्याचे नाव होते राम. समर्थ रा बोक्याला वेळेवर दूध भात, दही भात देत असत. त्याला जेवायला दिल्याशिवाय ते जेवत नसत. समर्थ बोक्याला आस्थेने विचारत, तृप्त झालास ना? एके दिवशी समर्थ रामाला म्हणजेच बोक्याला जेवण्यासाठी बोलवित होते. बराच वेळ बोका आलाच नाही. ते अस्वस्थ झाले. समर्थांनी बोक्याला शोधून काढायची शिष्यांना आज्ञा केली. सर्व शिष्य शोधायला निघाले. राम काही सापडेना. बोका घरभर फिरत असे. तो दूध दुभते खाऊन टाकत टाकत असे. या गोष्टीचा शिष्यांना राग येई हे समर्थांच्या लक्षात आले आले होते. प्रश्न विचारून समर्थांनी त्यांच्याकडून खरे काय घडले ते काढून घेतले. कुणीतरी त्याच्या डोळ्यात तिखटाची पूड घातल्याचे समजले. डोळ्याची आगाग होत होती. शिवाय डोळ्यांना दिसतही नसल्याने तो विव्हळत पडला होता. बोक्याला समोर आणल्यावर समर्थांनी स्वतः त्याचे डोळे पाण्याने साफ करून तूप लावले. एकीकडे शागीर्द मंडळींना ते म्हणत होते, तुम्ही तेवढे देवाचे खाणारे, तो कोणी चोर आहे का? सर्व जीव रघुपतीचेच आहेत. यापुढे कोणी त्याला उपद्रव करू नये. नित्याप्रमाणे रामाला जेवायला घालून पाणी पाजून त्याला समर्थांनी विचारले, रामा तृप्त झालास ना? सम नंतर समर्थ जेवावयास बसले. यावरून समर्थांच्या अंतःकरणात मुक्या प्राण्यांबद्दल दया प्रेम किती होते हे समजते. जय जय रघुवीर समर्थ.